हळदी, लाल तिखट, लसण आलं पेस्ट, धनिया पावडर, चवीपुरतं मीठ, थोडं तेल घालायचं याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं. मला हातानेच करायची सवय आहे, तुम्ही चम्मचच्या सहाय्याने करू शकता. छान मिक्स करायचं. मी इथे कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं, आलूचे काप टाकून घेऊत आपण आणि छान फ्राय करूत. छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. मसाला नंतर घालते मी. थोडंसं आहे ना तांबूस कलर आल्यानंतर. बघा, आता मी मसाला घालून घेते. छान आपले आलूचे काप छान लालसर झालेले आहे. मसाला टाकून घ्यायचा आणि छान भाजून घ्यायचं परत एकदा. छान काप आपले पण छान शिजले आहे. तर गॅस आता आपल्याला बंद करायचा आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास पटकन लाईक सबस्क्राईब करून घ्यायचं. नवीन कोणी चॅनलवर असाल तर खूप छान असते ही रेसिपी तोंडी लावायला, नक्की बनवा आणि पटकन लाईक करा. पटकन करून बघा.